खासदार विशाल पाटलांसह 50 जणांवर गुन्हा दाखल, शक्तिपीठ महामार्गावरील विरोध भोवला. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत शक्तिपीठ महामार्गास मंजुरी देण्यात आल्यानंतर राज्यभरातील विविध जिल्ह्यात शेतकरी आणि शेतकरी नेते आक्रमक झालेले आहेत. अनेक जिल्ह्यात मतमोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना अडवलेलं जात असून पोलिसांकडून शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं जात आहे. दुसरीकडे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेत कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशीच भूमिका घेतली आहे. त्यासाठी हजारो शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी रस्त्यावरील लढाई सुरू केलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर SANGLI चे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी देखील रस्त्यावर उतरून शक्तिपीठ महामार्गास विरोध केलेला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केल्याचा ठपका ठेवत खासदार विशाल पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. SANGLI ग्रामीण पोलिसांनी खासदार विशाल पाटील यांच्यासह 50 जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी खासदार विशाल पाटील यांच्यासह शक्तिपीठ महामार्ग कृती समिती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी SANGLI तील अंकली येथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे SANGLI ते कोल्हापूर महामार्ग आणि रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला होता. SANGLI जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांनी 20 जून रोजी बंदी आदेश लागू केला. मात्र बंदी आदेशाचे उल्लंघन करत SANGLI चे खासदार विशाल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह शेतकऱ्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून तासभर वाहतूक रोखली होती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशाचा भंग केल्याचा आरोप ठेवत SANGLI ग्रामीण पोलिसांनी खासदार विशाल पाटील यांच्यासह 50 जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.